गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत सोलापुरात गुरुवारी निष्ठावंतांचा संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सोलापूर शहर व जिल्ह्यातील विविध पदाधिकारी तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्यांच्या भावना जाणून घेतल्याचं सांगण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीस आता केवळ तीन महिन्यांचा कालावधी उरला असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून जयंत पाटील यांच्या उपस्थितीत सोलापुरात पार पडलेल्या या मेळाव्याकडे पाहिलं जात आहे. या मेळाव्यास माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापुरात पार पडलेल्या या संवाद मेळाव्यात माढा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले संजय पाटील घाटणेकर, भारत पाटील, शिवाजी कांबळे, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील यांच्यासह आणखी काही इच्छुकांनी उमेदवारी मिळावी अशी इच्छा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासमोर प्रदर्शित केल्याचं समजतंय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या माढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उमेदवारास मोठे मताधिक्य मिळाले होते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीवेळी कठीण काळात पक्षासोबत राहिलेल्या उमेदवारास संधी देत शरद पवार हे निष्ठावंतास न्याय देणार असल्याची चर्चा सातत्याने होत आली आहे. माढा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले संजय पाटील घाटणेकर यांनी दोनच दिवसांपूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीत शरद पवार यांनी माढा मतदारसंघातून उमेदवारी देताना पक्ष अडचणीत असताना पक्षासोबत ठाम राहिलेल्या उमेदवारास संधी देण्याचं सूतोवाच केल्याची चर्चा आहे. माढा विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार बबनदादा शिंदे अथवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्या विरोधात उमेदवार देताना शरद पवार हे माढा तालुक्यातील सत्ता असो अथवा नसो सोबत राहिलेल्या निष्ठावंतास प्राधान्य देतील असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. तर गुरुवारी सोलापुरात झालेल्या संवाद मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही निष्ठावंतांशी संवाद साधताना याचेच सूचक संकेत दिल्याचं म्हटलं जात आहे.